नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत 10वा भाग. जावाई बापू, तुम्ही खूपच गमतीशीर आहात बाई, मला तर खूप आवडलात, सोनालीची मावशी म्हणाली. आणि मला सुद्धा, कोमल त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली आणि सगळे तिच्याकडे पाहत होते. रमण मात्र लगेच तिथून निसटला. चला येतो मी. मग दोघेही घरी आले. ती म्हणाली, काय मग कशी वाटली कोमल? ए गप ग सोनू, पण खरंच अजूनही खूप मुली तुमच्या मागे असतात. लग्नात तर सगळे तुमच्याकडे पाहत होते. तो म्हणाला, पण काय ग सोनू, लग्न झालेल्या मुली ओळखायच्या त्या मंगळसूत्रावरून आणि मग लग्न झालेले पुरुष कसे ओळखायचे सांगू का? सांग ना, तुला माहीत आहे. मी त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, रोज असा नवऱ्याचा ओठ चावायचा आणि दातांच्या खुणा सोडायच्या, म्हणजे ते पाहून आपोआप समजेल की या पक्षाची आधीच कुणीतरी शिकार केली आहे. आणि असं म्हणून तिनं पुन्हा त्याचा ओठ चावला, पण यावेळी जरा हळूच चावली. सोनालीला अजूनही दुपारचा प्रसंग आठवत होता. तिच्या मेहंदीकडे पाहून सर्वजण उलट तिच्या व त्याच्या प्रेमाचीच प्रशंसा करत होती. काही जणी जल्लस होत होत्या, काही जणांना तर बायकोची नवऱ्यावर प्रेम व्यक्त करण्याची ही नवीन पद्धत आवडली होती. शिका काहीतरी सोनालीकडून, असं त्यांचे नवरे त्यांच्या बायकोला सांगत होते. नवरा असावा तर रमणसारखा आणि बायको असावी तर सोनालीसारखी, असंच म्हणत होते. खरंच त्यांचा जोडा अगदी परफेक्ट शोभून दिसत होता. ती म्हणाली, कशी मज्जा आली एका माणसाची. तुम्ही माझी मजा करणार होता, पण तुमचीच मज्जा झाली. गरोदरपणाचे डोहाळे सोडून तुला सवतीचे डोहाळे लागलेत की काय? का माझा सुखी जीव उगीच दुखात घालतेस? तू सुद्धा एक नंबरची चावट आहेस की, मग बायको कोणाची? आणि तोच म्हणाला, रमणरावांची. आणि त्याने तिला एका झटक्यात जवळ घेतली. तिची छाती त्याच्या छातीवर जोरात आदळली. काय हे काय करताय? आता तुझ्या आई बाबांना नातवंड पाहिजे, त्याची तयारी नको का करायला? ती इश्श म्हणून तिने मान खाली केली. त्याच्या शर्टमध्ये तोंड लपवून बसली. त्याने तिची हनुवटी बोटाने वर उचलली. तिचे डोळे बंद होते, पण ओठ एकमेकांपासून विलग झाले होते. जणू काही ते त्याला आमंत्रण देत होते. त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं. खप खप डीप किस करत होता तो तिला. तिने त्याला असं डिवचलं की आणखीनच हवीहवीशी वाटायची. त्याने दोन्ही हातांनी तिच्या पूर्ण शरीरावरून स्पर्श करताच ती तापायला लागली. तिने त्याच्या केसात हात घालून त्याचं डोकं घट्ट पकडलं होतं. त्याने तिला भिंतीसोबत दाबले. तिचा श्वास गुदमरत होता, तरीही ती घट्ट बिलगली होती. कोणच कोणाला कमी नव्हतं. दोघेही प्रेमाचा वर्षाव करत होते आणि त्याच प्रेमाच्या वर्षावात न्हावून निघत चिंबचिंब झाले होते. एकमेकांना ते चेतवत होते. मग ती उतावीळ झाली, तोही अधीर झाला आणि त्याने तिच्यात प्रवेश केला. गोड गोड वाटत होतं तिला. तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. तो दमला आणि ती तृप्त झाली. असेच काही दिवस गेले. सोनालीला आता बाळ पाहिजे होतं. पण तिची इच्छा काही पूर्ण होत नव्हती. ती खूप काळजीत राहायची. रमण तिला समजवायचा. कधी कधी म्हणायचा, मी असताना कशाला हवंय बाळ? मग माझे लाड कोण करणार? सोनाली त्याच्या बोलण्यावर हसायची. पण तिचं मन राखण्यासाठी फक्त तो असं म्हणायचा. कारण त्यालाही आता बाळ हवंय असं तीव्रतेने वाटत होतं. त्याशिवाय सोनालीचा एकटेपणा दूर होणार नाही. एके दिवशी तिला खूप ताप आला. त्याची नाजूक बायको सुकलेल्या फुलासारखी दिसत होती. तो तिला म्हणाला, आपण दवाखान्यात जाऊ. ती नको नको म्हणत होती. घरीच औषध आणा, मला बरं वाटेल. पण तो ऐकतच नव्हता. तिला दवाखान्यात नेले आणि तिथे ती म्हणाली, फक्त औषध द्या. इंजेक्शन नको. अजूनसुद्धा इंजेक्शनला खूप घाबरते लहान मुलीसारखी. वेडाबाई. रमण आता मुद्दामच म्हणाला की इंजेक्शन घेतलं की तुला पटकन बरं वाटेल. नको, औषधेच द्या. मग डॉक्टरने औषधे दिली. दोघेही निघाले. गाडीत बसल्यावर तो तिला म्हणाला, तुला कधीपासून इंजेक्शनची भीती वाटते गं? लहानपणापासूनच. पण आता काय तू लहान नाहीस, मोठी झाली आहेस की. तरी पण नाही इंजेक्शन घेणार. ती लाडक्या स्वरात हट्टाने म्हणाली, बरं बाई, ठीक आहे, हे नको घेऊ इंजेक्शन. पण मी दिलं तर चालेल ना? आवडेल ना तुला? मग तुझा सगळा आजार पळून जाईल. चुटकीसरशी जादू झाल्यासारखा गायब होतो की नाही बघच तू. असं तो तिच्या डोळ्यात डोळे घालून चावटपणे गालात हसत म्हणाला. जा तिकडे चावट. आणि हसतच तिने त्याला एक बुक्की मारली. तिच्या मरगळलेल्या चेहऱ्यावर हसू आलं. सोनाली खूप वेळ त्याच्या त्या विनोदावर हसत होती. हसता हसता तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि गाल टोमॅटोसारखे लाल झाले. ती नुकत्याच उमललेल्या गुलाबाच्या फुलासारखी टवटवीत दिसू लागली. त्याच्या स्पर्शाची, शब्दाची खुमारी चढली की ती ताजीतवानी व्हायची. तो सोबत असला की त्याच्या विनोदी शैलीने तिला कायम हसवायचा आणि तो जवळ नसला तरी त्याच्या इतक्या आठवणी असायच्या की त्यांनी तिला तो जवळ असल्याचा भास व्हायचा. गाडी सुरू झाली आणि सोनालीने त्याच्या हातावर हात ठेवला. तिच्या स्पर्शात प्रेमाची ऊब त्याला जाणवली. त्याने तसाच तिचा हात हातात पकडून ठेवला. थोड्या वेळाने म्हणाला, सोनू, काय ती रस्त्याच्या कडेला लिहिलेली सूचना वाचली नाही का तू? कोणती सूचना? गाडी चालू असताना ड्रायव्हरशी प्रेमाचे चाळे करू नयेत. त्यावर ती हसत म्हणाली.
वाचली ना. पण आमचा ड्रायव्हर खूप तरबेज आहे गाडी चालवण्यात. त्याला प्रत्येक काम करताना चाळे करायची सवय झाली आहे ना. उलट चाळे नाही केले तर मात्र त्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. हे अगदी खरं बोललीस हां. बरीच ओळखायला लागलीस की तू मला. मग तुमच्याइतकी नसेल हुशार आहे मी सुद्धा. कळलं आता. सोनाली आजार विसरून गेली होती. ते घरी आले. वाटेत येताना त्यानं गाडी थांबवली. आलोच मी, बस तू. त्याने तिच्यासाठी फळं आणि काही भाज्या घेतल्या आणि खूप खूप मोगऱ्याचे ताजे ताजे गजरे. आणि गजरे पाहून मॅडम कशा आनंदाने नाचायला लागतात बघाच, असं मनात म्हणाला. आणि खरंच तिने गजरे पाहिले आणि तिच्या चेहऱ्यावरची मरगळ निघून गेली. ती खूप हरखली. तिला कशाने बरं वाटेल हे त्याला अगदी बरोबर माहीत होतं. तिच्या मनाशी तो इतका समरस होऊन गेला होता की ती सांगायच्या आतच त्याला तिच्या मनातलं सगळं कळायचं. तिने त्यातला एक गजरा केसात माळला. ए सोनू. काय? आज पिक्चरला जाऊया. खूप चांगला पिक्चर आला आहे. अगं तुझ्याच आवडीचा हिरो आहे. माझ्या आवडीचा हिरो तर तुम्ही आहात. तुम्ही सोडून मला दुसरं कोणीच आवडत नाही. अरे वा, म्हणजे मी हिरोसारखा दिसतो तर? हे तर मला माहीतच नव्हतं. मग उगीच का इतक्या मुली तुमच्या मागे मागे लागतात? ती त्याची तोंड भरून स्तुती करत होती आणि त्याला ऐकायला खूप आवडत होतं. ए सांग ना, जाऊया का? तुझा मूड लगेच ठीक होईल आणि तुला बरं वाटेल. नाही, नको. का गं? पिक्चर बघायला जाऊन काय फायदा? तुम्ही तो बघूच देत नाही. त्यापेक्षा मी घरीच आराम करते. आणि मागच्या वेळेला त्यानं तिला पिक्चरला नेलं तेव्हाचा रोमँटिक क्षण आठवून दोघांच्याही अंगावर एकाच वेळी शहारे आले. ते आता घरी पोचले. ती नको नको म्हणत असतानाही त्यानं तिला स्वतःच्या हातानं जेवण भरवलं. पुन्हा तिचे नखरे सुरू झाले औषधे खाताना. मग नाक दाबून चारली. बेड व्यवस्थित केला आणि तिला कुशीत घेऊन झोपला. तिला झोप येईना. तिची बडबड चालूच होती. झोप ना गं सोनू. औषधे घेतली आहेत. आता झोपली तरच आराम वाटेल. मी काय करू? मला झोप येईना. असं म्हणत ती लाडात त्याला बिलगली. मग तिच्या कानाजवळ ओठ नेऊन हळूच चावटपणे म्हणाला, सोनू. हं? मग इंजेक्शन करू का? म्हणजे तुला छान छान झोप लागेल. चला चावट कुठले. आता यावेळी तरी चावटपणा करू दे की. आता चालतो केला तर. तुम्ही कधीपासून वेळ काळ पाळायला लागलात? तुम्ही तर तुमच्या मनाचे राजे. मनात येईल ते पाहिजे तेव्हा करून मोकळे होता. मी तर आहेच गं माझ्या मनाचा राजा. पण तू माझी स्वामिनी आहेस, राणी आहेस माझी. असं म्हणून त्याने तिला घट्ट अगदी हृदयाच्या खूप जवळ धरलं. त्याच्या हृदयाचे ठोके तिला स्पष्ट ऐकू येत होते. जणू त्याच्यातून तिला सोनू सोनाली असंच ऐकायला येत होतं. एका नजरेत त्याला तिच्यात काय दिसलं काय माहिती आणि तो तिच्यावर इतका जीवापाड प्रेम करत होता. ती आता हळवी झाली होती. तिच्या डोळ्यातील अश्रू त्याच्या छातीवर ओघळले. त्यानं तिचा चेहरा दोन्ही हातात घेतला. ए वेडाबाई, आता काय झालं? का रडतेस? तिचा कंठ दाटला होता. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. तिने फक्त काही नाही अशी मान हलवली. त्याने त्याच्या ओठांनीच तिचे अश्रू पिऊन घेतले आणि ओठांच्या उष्ण स्पर्शाने ती थरारली. तिने त्याला गालावर हळूच किस केला. ती आजारी होती. तिला आरामाची खूप गरज होती. पण ती झोपत नव्हती. शरीर थकले होते. त्याला झोपेची गरज होती. पण मेंदू मात्र वेगवेगळे विचार करत होता. रमणला मात्र झोप लागली होती. ती त्याच्या मिठीत होती. मग तो तिला लहान मुलांना भीती घालतात तसा तिला म्हणाला, सोनू, आता मला झोप लागली आहे. तूही झोप. नाहीतर मी तुला इंजेक्शन करीन हा. आणि ती पुन्हा हसायला लागली. तिने त्याला खूप खूप हसतच पुन्हा मिठी मारली. तशीच त्याच्या मिठीत शिरून त्याला आणखीन घट्ट घट्ट पकडून गाढ झोपी गेली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग लवकरच येईल. Thank you, धन्यवाद.